इकडं बघ पिलू.
मोठे. हाय, ते बघ खोला पप्पांनी सायकल आली आमच्या.
स्वराज त्यांना सायकल आणली त्यांच्या पप्पांनी आज जस्ट आत्ता पाच वाजता.
विरा वीरू काढते का? वीरू काढते का? वीरू काढते का?
पिलू, सरक, सायकल दाखव.
वीरू काढते.
हा,
पाठीमागे पप्पासाठी जागा आहे.
खूप मोठी सायकल आहे.
मम्मी, पाठीमागे जागेला आहे पाठीमागे.
म्हणजे त्यांना आता नंतर, हा, आता परत त्यांना अं, दहा वर्षापर्यंत तर काय टेन्शन नाही. दहा वर्षापर्यंत मस्त त्यांना सायकल येईल. नंतर काय प्रॉब्लेमच नाही. आता शिकतील पण ते, ट्रेनिंग पण त्यांची होईल त्याच्यामध्येच.
अरे बापरे, काय
आणि डबल सीट आहे ना, तर काय टेन्शन नाही आहे.
आई
ते बघ.
दे ना आई, दे चमचा चमचा दे ना.
तर
आता दे.
वाली वाली आहे का? वाली वाली आहे का? मी चालू का?
इधर तू दाखवू पाणी.
थांब, अरे अरे, थांब थांब, त्याला पिऊन दे.
अ, माझ- मी माझं पाणी झालं मित्र खाय.
गोळ्या थांबा.
हॅलो मी हॅलो मित्रांनो, हे ना आपण हे ना गाडी आणली आहे आणि हे ना
त्याला त्याच्यासाठी थांबलं.
बरं बरं, बघू दे, उघडा बरं.
अ, खुरपी घेतली आहे.
खुरपी म्हणजे गोळा घेतलेला आहे, दाखवतो तो.
ते आणि सगळे लोकांनी खाल्ले.
गोळा गोळा घेतला.
आता आपण ते खातो.
मला बघून दे.
बाय करा.
Bye bye.
पिलू, बाय कर.
भाऊ, काय किती दिवस बरं का?
नाही पडत.